मुंबईला. त्याचा मित्र आहे डॉक्टर.
फॉरेस्ट खात्यानं दिलेले फॉर्म भरून आणि आमची सगळी माहिती देऊन झाल्यानंतर आम्ही बरोबर दहा वाजता नागेश्वरच्या जंगलाची वाट तोडवायला सुरुवात केली.
म्हणजे ते हा डॉक्टर येतो मंगळवार, म्हटलं या तुम्ही. औषधानं जर होणार असेल तर ठीक होईल.
दहाला सुरुवात केली आपण. हा.
हां, जसं आपण जंगल परिसर सुरुवात करू तसं तिथं आढळणाऱ्या प्राण्यांचे फलक लावलेले आहेत.
तो चेअरमन बुकला पण होता, त्यांना घेऊन जा, पण पैसे नाही, कारण त्याच्या बोटीतल्या इकडे पाठवत होता.
अच्छा,
म्हणजे नाही, त्यांना ते जमणार नाही, त्यांना नको आहे.
घनदाट जंगल आहे सगळं. पक्ष्यांचे चित्रविचित्र आवाज येत आहेत.
जंगलातून
वासोट्याला जाणारी वाट आणि नागेश्वरकडे जाणारी वाट दोन्ही एकच आहेत, पण पुढे जाऊन याला दोन फाटे फुटतात. एक वासोट्याला जाते आणि ओढा घेऊन आपल्याला नागेश्वरकडे जायचं.
आला असता.
उतरला असं तर मी बरोबर घेऊन आलो असतो.
काल एवढं काल एवढं तो चढला तर आज तो सहज चढला.
बोटीत उतरलं
वाट मळली
ना. आता बघा ना किती मोठे आहे.
आज बघा ना.
प्रत्येक बोटीत
आणि वर हे खुर्ची पण तर रस्ता केला नाही.
हे खरोखरचं जंगल, जंगलात फिरल्यासारखं वाटत होतं, फक्त आजूबाजूला प्राणीच तेवढे नव्हते. सुरुवातीलाच रस्ता क्रॉस करताना हा एक छोटासा ओढा लागतो. तिथल्या पाण्याचा मंजूळ आवाज आपल्याला मंत्रमुग्ध करून ठेवतो. पाण्याचा ओहोळ इथनं जातोय, इकडनं येतोय. प्रॉपर जंगल आहे. दिवर पक्षाचा आवाज येतोय आणि ही पाणथळ जागा आहे. ओढ्याजवळ आलोय आपण. ट्रिकलिंग ट्रिकलिंग करून पाणी वाहतं इथनं. छोटेसे छोटेसे ओहळ आहेत आणि सगळे दगडगोटे आहेत, ह्याच्यावरून आपल्याला जायचं आहे. पण वर सावली आहे आणि छान गारवा आहे.
इथून वासोट्याची वाट सोडून आपण या ओढ्याच्या मार्गानं नागेश्वरला जाणार आहोत. हा शेवटपर्यंत असा ओढा असणार आहे.
नाही, रिटर्न नाही आलं ते बरोबर आहे. असाच रस्ता असेल तर ते प्रत्येक दगडावर जातील, कुठून
असं असं
हां
येऊ?
नाही नाही, आता आता असं असेल.
हां पूर्ण रस्ता असा असेल,
आता आपल्याला अशा ह्याच्यातूनच जायचंय. ते बोलते ना की दगड म्हणजे अशा ओहळ्यातूनच जायचंय, दुसरा रस्ताच नाही.
पूर्ण दगड आहेत बोलले ना. हां,
त्यांचं दगडच जाईल.
हम्म.
मी त्यांना सांगत होतो ना, चला चला, ते मागून बोटवाले इशारा करत होते, दगड आहेत, मोठे दगड.
तिथपर्यंत ते बरोबर होतं. हा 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 हे असे मोठे दगड
सगळ्या दगडावर पाय ठेवून आपल्याला जायचं आहे.
काय वाट नसते ना, हे वाट नसते, वाट काढायची आपण.
रस्ता नाही आहे.
वाट काढायची.
फन पण आहे इकडे नीचे.
दगड असणार वरून आले असतील डोंगरावरून.
फांदी बघा कशी आहे. पावसाळ्यात इकडे एवढा प्रचंड पाऊस असतो की ते यायची सोय नसते. सगळीकडे मॉस आणि तत्सम वनस्पती सगळ्या झाडावर उगवलेल्या आहेत. मोठमोठ्या ह्या वाईन्स आहेत. आणि
सर्पाने विष सोडलं वाटतं. हे काय मासे बघा मेलेले, वरती करंट आहेत ना,
काय झालंय?
मासे मेलेले आहेत.
हो हो हो,
थोडं जरा हे मारा जरा.
बाकी सगळे त्यांना गुंगी चढली,
हा, बाकी ना गुंगी चढले.
काय काय टाकले?
कोणतरी औषध औषध वगैरे मारलं असेल कोणतरी.
हां
औषध किंवा ते विष.
म्हणजे निरीक्षण करण्यासाठी प्राणी वगैरे येतात ना, तुम्हाला रात्री याच्यावरती झोपू शकता.
हां
सकाळी रात्री येणारे प्राणी, सकाळी येणारे
हां त्यामुळं हाच रस्ता आहे जो नदीत येतोय, तो दगडगोट्यांवरचा, त्याच्यावरनं आम्ही जातोय. याच रोडने जायचं आहे आणि याच रोडने परत यायचं आहे.
रानकोंबडी घ्या घ्या घ्या.
घेतलंय, चालू तर केलं मी, पण दिसणार नाही.
गेले गेले.
पळाली.
हा
हो हो हो.
हा ठीक आहे.
हा
हां काय? हां,
सांबर किंवा गहू असणार त्याच हे आहे.
त्याचं पाऊल आहे.
हा
हे बघा, नेचे आहे ना, हे फन नेचे वनस्पती आहे.
ठीक.
हां, इकडं सगळं जंगल आहे. ही दरड कोसळून खाली आली आहे, पण हे ते जंगल आहे घनदाट एकदम. हे झाड मध्येच पडले, इथनं जरा सांभाळून जायला लागते. हो
ते जरा उचलून बाजूला बाजूला करा.
एकदम हळूहळू या.
थोडं जरा साईडला करावं लागेल,
जरा उचलून हा मग येईपर्यंत ना जरा क्लिअर करून ठेवा.
क्लिअर करून टाका.
बरं बरं.
हे थोडं जरा साईडला करावं लागेल. हा आपल्याला करायला पाहिजे.
हळू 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 हळू.
शूज काय नाही, शूज ते काचेत अडकला.
कसं काय निघाला तो?
चालताना घनदाट जंगलाचा अनुभव तर येत होताच, पण दुसरी चांगली बाब ही होती की झाडांच्या सावलीतनं सतत आम्ही चालत होतो, त्याच्यामुळे उन्हाचा त्रास अजिबात जाणवत नव्हता.
थोडा तिकडून नाही तिथून.
हम्म.
हां, आम्ही इथं ओढा चेंज केलेला आहे.
एवढा ट्रेकिंग आहे, एवढा ट्रेकिंग.
हां हां,
आणि जंगल.
घना जंगल. पावसाळ्यात हे सगळं भरून वाहत असतं, त्याच्यामुळे इथं यायचा प्रश्नच येत नाही. थोडी अडचण आहे तरी थोडंसं बेंड होऊन इकडून जाऊ शकतो आपण.
वेल आहे हा? ही वेल आहे.
चला
वरती चढूनच जाऊया.
तिकडनं तिकडनं ह्याच्यावर ना पलीकडे उतरता येईल का? हा, येते येते. तर टिपिकल डबक्याच्या बाहेर जसा स्मेल येतो ना मासे असल्यावर, तसा मचूळ वास येतोय.
आजूबाजूला बघूच शकत नाही.
हा, लक्ष सगळं दगडांवर हे करावं लागतं, कुठं पाय ठेवायचा.
दगडांवरतीच, आजूबाजूला बघताच येत नाही.
थांबून एक राऊंड मारायचा असा. चालताना आजूबाजूच्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेण्याबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती म्हणजे आपली पुढचं पाऊल कुठं पडतंय हे बघण्याची. ते सतत पुढचा दगड शोधत असायचो आम्ही.
एसीचं हजार रुपये भाडं, नॉन एसी पाचशे रुपये, चार पाचशे
नाही.
पाणी किती थंड असेल ना हे,
रुपये.
हा,
आणि एकदम त्याच्यामध्ये क्षार आणि काय बोलतो
चिल्ड असेल एकदम पाणी.
minerals, mineral water, mineral म्हणजे ऍक्च्युअल मिनरल वॉटर.
कमाल आहे, कोळ्याने एवढ्या मोकळ्या जागेत त्याचं घर बनवलंय. वारं वगैरे आलं तर ते लीलया तुटू शकतं, थोड्या अडचणीत असतं. घामाघूम अवस्था झालेली आहे आणि आजूबाजूला बघू देखील शकत नाही, कारण पुढचा पाऊल कुठे ठेवायचा ते दगडावर चेक करायला लागतं.
ते आमच्या जंगलामध्ये ना दालचिनी पण आहे आणि जायफळ पण आहे.
हम्म. आहे इथं बी आहे दादा.
हा, ते तिरफळा.
हो.
बराच वेळ चालल्यानंतर थोडा वेळ बसून विश्रांती घेतली, पण एक काका लगेच तयार झाले. नाही, अजून एक ग्रुप आला.
काका इथले लोकल असल्यामुळं त्यांना या जंगलाचा खूप अनुभव होता. अगदी त्यांनी पायात ट्रॅक शूज देखील घातले नव्हते. पायात साधं चप्पल घालून ते आमच्या सगळ्यांच्या पुढं होते.
हो, इकडे फिरवा कॅमेरा.
नाही हो, ते वॉल ओपन केलं तर
तू कसली होणार आहे यात?
आम्ही आता थोडंसं खाऊ आणलंय, व्हिटॅमिन सी, ऑरेंजेस.
पाचच आहेत, पाचच आहेत.
हं? आज आहेत ना.
अशा ट्रेकिंगच्या वेळी पाठीवरच्या बॅगात पाण्याची बाटली आणि थोडासा खाऊ ठेवला तर रस्ता सोपा होतो.
मंदिर येत होतं.
हा जो समोर आहे तो नागेश्वर चौक आहे.
पायाकडे लक्ष ठेवून जावं लागतं, पाय घसरतो.
आता जंगल थोडंसं विरळ होत चाललंय आणि आता आपण डोंगर माथ्यावर चाललोय. उन्हाचा रख वाढत होता आणि झाडावर बसलेल्या किड्यांची किरकिर इरिटेटिंग वाटत होती.
असे क्षण टिकले पाहिजे. हा, परत कधी येणार असे क्षण?
सकाळी आपण जंगलात प्रवेश केला त्यावेळी असणारी पक्ष्यांची किलबिल थोडीशी कमी झाली होती. बरंच एक्झर्शन होत होतं, त्यामुळं थोड्या थोड्या वेळानंतर आम्हाला थांबायला लागत होतं. वर जाताना एका ठिकाणी आम्हाला पिकलेली उंबरं दिसली. आमच्या एका मेंबरने जाऊन लगेच ती काढून आणली. वाव, आणा आणा पुढं पुढं आणा, हे लांब नाही एवढं काय दिसत नाही. हा, ही उंबरं अशी मिळाली आम्हाला, याने काढली आमच्या सुनील भाईनी.
घ्या ना.
स्मेल किती छान येते. कुठल्या साईडला जायचं वर गेल्यावर माहीत नाही आम्हाला. आम्हाला इथं सोडून काका पुढं निघून गेलेत, त्यांना पकडायचंय. हा तो चला. हा खूपच तीव्र चढ आहे आणि हा पूर्ण दगड आहे, त्यामुळे इथनं थोडंसं बेतानं जायला लागतं.
कुठे जाईल?
आपण आता बऱ्यापैकी टॉपवर आलो. इथं पाठीमागचा हा असा एरिया दिसतोय.
हम्म.
इथं आल्यावर आम्हाला एक छानसं जलकुंड दिसलं. त्याच्यात घाण वगैरे पडू नये म्हणून त्याच्यावर जाळी पसरली कोणीतरी.
हात धुवायला वगैरे पाणी लागेल ना, एक बॉटल रिकामी करूया.
त्याच्यातलं पाणी जे काढलं ते एकदम थंड आहे.
खालूनच घ्या.
तोंडावर मारून घेतो, एकदम फ्रेश वाटलं. दोन तास ट्रेक करत आलोय, त्याचा सगळा शिंग निघून गेला. हे हात धुवायला वगैरे पाणी घेतोय आम्ही, जेवण आणले त्याच्यासाठी. आता अगदी थोडीशीच वाट बाकी होती. एक गोष्ट चांगली होती ती म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पाऊल ठेवताना दगड शोधायची गरज नव्हती.
ही वाट कुठे झाली आहे?
असा जंगलातला रस्ता लागला होता.
फिरून येते. अगे
आता हे पूर्ण सगळं जंगल संपलंय आणि आपण पठारावर आलोय, टॉपवर आलोय, नागेश्वर मंदिराच्या जवळ आलोय.
नेटवर्क आला.
या ठिकाणी प्लास्टिकचा वापर करू नये आणि जलकुंडाकडे जायचा रस्ता जो आहे असे दोन बोर्ड आपल्याला दिसतात. त्याच्या पुढंच एक मोठं उमराचं झाड आहे.
चिपळूण तालुका,
हा हा खालचं पूर्ण चिपळूण आहे.
हा आहे तो चिपळूण तालुका
त्याच्या पलीकडे बाबूकडा,
आणि हा सातारा जिल्हा. इकडे
समोर चोरवणे, चोरवणे खाली असं दिसत असेल.
इकडे सातारा आणि आपल्याला इकडं जायचं आहे अजून या पायऱ्या चढून. इकडे जे निशाण दिसते भगव्या कलरचं तिकडं. झाडाच्या सावलीखाली थोडा वेळ थांबून आम्ही नागेश्वर मंदिरासाठीचा शेवटचा टप्पा चढायला सुरुवात केली. एवढ्या पायऱ्या चढून यायला लागतात हो. डाव्या बाजूला सातारा जिल्हा, समोर वासोटा आणि उजव्या बाजूला असलेल्या कोकणातल्या पर्वतरांगा आपल्याला एकाच ठिकाणाहून उभा राहून बघायला मिळतात.
तुमचं असं सातारा जिल्हा.
फायनली आम्ही मंदिरात आलो आणि येता क्षणीच इथल्या अगरबत्तीच्या सुगंधानं मन ताजंतवानं झालं. नंदी महाराज आहेत. नारळ फोडायची इकडे जागा आहे. ही गुहा आहे, थंडगार एकदम आहे इकडे. हा, स्वयंभू नागेश्वर मंदिरात दानपेटीची व्यवस्था केली आहे.
या पूजेनंतर करतो मी.
हा, एक मिनिट, एक थांबा थांबा.
इकडे इकडे इथे ठेवा.
येताना आम्ही नारळ, उदबत्ती वगैरे सगळं सामान घेऊनच आलो होतो. इथं आल्यानंतर आम्ही देवाला नमस्कार केला, नारळ फोडला आणि सर्वांच्या सोबत प्रसाद खाल्ला. थोडा वेळ बसून विश्रांती घेतली. या गुहेत कमालीचा गारवा होता. बाहेर ऊन एवढं रखरखत होतं, पण इथं खरोखर अगदी ए सीचा फील येत होता. ही पिंड आहे ती स्वयंभू पिंड आहे आणि किती आश्चर्य आहे, एवढ्या उंचीवर आपण आलो आहे आणि बरोबर या गुहेमध्ये वरून जे थेंब थेंब पाणी पडतंय ते बरोबर पिंडीवरच पडतंय.
ती मंदिर अजून बघण्यासारखी भरपूर आहे.
इथं ठेवलेल्या प्रसादासाठी ही जंगलात असणारी माकडं देखील येतात.
हा. दोन्ही हाताने. ही शॉट मिळाला.
बाहेर येताना एवढं ऊन जाणवत होतं, पण इथं कमालीचा गारवा होता. या ठिकाणी बसून आम्ही जेवलो आणि थोडा वेळ विश्रांती करून झाल्यानंतर परतीचा रस्ता धरला.